दुसरा कॉलम नॉन ए आयचा आहे. तुम्हाला रिझल्ट दिसल की एकशे दहा यील्ड प्रेडिक्शन आपल्याला ए आयनं आता दिलेलं आहे. ॲक्च्युअल रिझल्ट अवेटेड आहेत, अजून हार्वेस्ट व्हायचा आहे, परंतु नॉन ए आयमध्ये ऐंशी टन प्रेडिक्ट दिला आहे. म्हणजे तुम्ही बघा की ऐंशी टनाच्या अगेन्स्ट एकशे दहा टन आपण शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये अपेक्षा धरतोय. दहा हजार दहा हजार एक मध्ये तसंच एकशे आठ प्रेडिक्ट केलं आहे आणि सत्तर टन नॉन ए आयमध्ये प्रेडिक्ट केलेलं आहे. दोनशे पासष्ट बघितलं तर एकशे पन्नास टन, एकशे पन्नास पॉईंट दहा टन आपण यील्ड अचीव केलेलं आहे, जे सॅटेलाइटने एक्झॅक्ट सांगितलं होतं एकशे पन्नास टन येईल, म्हणजे शंभर टक्के ॲक्युरसी आपल्याला सॅटेलाइटची आणि ह्या ए आयची आलेली. नॉन ए I plot नव्वद टन अपेक्षा त्यांनी दाखवली होती, म्हणजे सॅटेलाइटचं प्रेडिक्शन नॉन ए I, कारण तिथं सेन्सर वगैरे काहीच नव्हते. अडुसष्ट टन आपलं यील्ड नॉन ए आयचं दोनशे पासष्टचं आलंय. पंधरा झिरो बाराचं आपलं यील्ड एकशे वीस पॉईंट चाळीस आपण अचीव केलंय एक एकरातून आणि नॉन ए I पंचेचाळीस म्हणजे निम्म्याहून अति कमी उत्पन्न आपलं नॉन ए I प्लॉटचं दिलंय. आठ हजार पाच एकशे चार पॉईंट अठ्ठ्याहत्तर आपलं यील्ड आलंय आणि नॉन ए आयचं चव्वेचाळीस यील्ड आलंय. आता शेवटचा जो कॉलम आहे त्याचे स्टँडर्ड जे पोटेन्शियल आहे ते वसंतदादा शुगरकेन इन्स्टिट्यूट, पाडेगाव अशा संस्थांनी ते स्टँडर्ड यील्ड त्या व्हरायटी किती देऊ शकतात ॲव्हरेज, त्याचं ते समोर कॉलम आहे. म्हणजे स्टँडर्डच्या दुप्पट यील्ड आपले हे I plot देऊ शकतील असा अंदाज आपण व्यक्त करू शकतो. अठरा एकशे एकवीस जी व्हरायटी व्ही एस आयची एकशे वीस टन तीही आपल्याला यील्ड प्रेडिक्ट केलेलं आहे आणि नॉन एला ब्याऐंशी टन प्रेडिक्ट केलेलं आहे. अशा ज्या महाराष्ट्रामध्ये वापरात असलेल्या ज्या व्हरायटीत आणि ह्यातून ज्या राहिलेल्या आहेत त्याही आता आम्ही नवीन प्रक्षेत्रावर लागलं केलेल्या आहेत की जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल कशा पद्धतीचं आपलं रिसर्च आहे. ह्याच्यामध्ये मगाशी मी सांगितलं की राजूदादांनी असं सांगितलं की काही व्हरायटी ज्या अशा असतील की ज्या फेल गेल्या ओपन कल्टिवेशनला, पण त्या व्हरायटी पाडेगावच्या व्ही एस आयच्या आपण परत <clears throat> आणून यावर आपल्याला घ्यायला लागतील आणि त्याचा स्टडी करावा लागेल. इतक्यापर्यंत आपले विजन आहे की ज्या व्हरायटी आपण खरं ओपन प्लॉटला देऊ शकलो नाही परंतु कदाचित ते किमया यामध्ये करू शकतील अशाही पद्धतीचा आपण विचार करतोय. नेक्स्ट घ्या स्लाइड. आता सगळ्यांना इंटरेस्ट असतो की शेतकऱ्यांना उत्पादनाचा आणि कारखान्यांना साखर उताराचा, तोही दोन्ही गोल आपल्याला अचीव करायचे. तर तुम्ही बघितलं शहाऐंशी झिरो बत्तीस सुक्रोज पर्सेंटेज जे आहे, मी सी सी एस बोलतो, सुक्रोज बोलतच नाही, डायरेक्ट उतारा बारा पॉईंट एक्क्याऐंशी शहाऐंशी झिरो बत्तीसचा आपला आपण चेक केला आहे लॅबमध्ये आणि अकरा पॉईंट चार आलाय आपल्याला नॉन ए आय प्लॉटमध्ये. दहा हजार एकला सतरा बारा पॉईंट पंधरा आपला रिझल्ट आलेला आहे, दहा पॉईंट पाच नॉन ए आयमध्ये आहे. दोनशे पासष्ट मध्ये अकरा पॉईंट एकोणतीस आपला उतारा आलेला आहे. दोनशे पासष्टला उतारायला चौदा महिने साधारण लागतात अशी ट्रेंड आहे. बाराव्या महिन्यात बरोबर अकरा पॉईंट एकोणतीस आपलं उतारा आलाय आणि दहा पॉईंट सहा नॉन ए आयचा आहे. पंधरा झिरो बारा अकरा पॉईंट एक आणि दहा पॉईंट ब्याऐंशी, आठ हजार पाच अकरा पॉईंट तीन दहा पॉईंट पाच आणि अठरा एकशे एकवीस अकरा पॉईंट बेचाळीस आली व्ही एस आयची, अठरा एकशे एकवीसला नॉन ए अकरा पॉईंट एक. साखर उतारामध्ये दीड टक्क्यापर्यंत ऑन अन ॲव्हरेज आपलं टार्गेट आहे की यील्ड वाढेल, उतारा वाढेल, त्यामुळं तीस टक्के यील्ड वाढलं, एक दीड टक्के साखर उतारा वाढला तरी खूप मोठी क्रांती राज्यात आणि देशात होऊ शकेल. याबद्दल साहेब अधिक बोलतीलच. अशा पद्धतीचं सगळे आणि हा सॉइलचा पण आहे, हा तुम्हाला शेअर केला जाईल की लागवडीपूर्वी सॉइलची कंडिशन कशी होती आणि लागवडीच्या ह्या सगळ्या प्रॉपर ॲप्लिकेशन केल्यानं सेंद्रिय गर्भ हा मातीतला कसा वाढला ह्याच्याबद्दलचे आपण स्लाइड आहेत. हे पूर्ण ऑप्टिमम म्हणजे डेटा जो आहे हा I O T sensor वापरून केलेला आहे आणि लॅबचा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कुठलाही पॉईंट झिरो झिरो वन पण मिस्टेक आपण होऊ दिलेली नाही आहे. नेक्स्ट, अशा पद्धतीचं तुम्ही बघितलं तर या कीड रोग प्रादुर्भाव आल्यावर कसा अलर्ट येतो, अन्नद्रव्य असल्यावर कसं इमेज ओळखायची आणि वाढ कशा आहेत या पद्धतीचं इमेज वरूनच तुम्ही ओळखणार आहे की आपल्या प्रक्षेत्रावर काय चालू आहे. नेक्स्ट, ज्या ठिकाणी पिकावर ताण आहे तो ताण कसा ओळखायचा आणि <clears throat> ज्या ठिकाणी पीक पाण्याचं नियोजन योग्य आहे तो प्लॉट कसा ओळखायचा हेही आम्ही ट्रेनिंग देऊ. नेक्स्ट नेक्स्ट अशा पद्धतीचे हे सगळे सॅटेलाइटचे ऑप्शन, ए आयचे अल्गोरिदमचे ऑप्शन येतील. ही प्रिव्हियस तीस ते चाळीस टक्के उत्पादन वाढ, तुमची लेबर कॉस्ट वीस ते चाळीस टक्के कमी करायची, तीस ते चाळीस टक्के वॉटर सेव्हिंग कमी कर करायचे आपल्याला आणि हार्वेस्टिंग इफिशियन्सी पस्तीस टक्के. आता आज काही तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं तेही तुम्हाला लंच नंतर पाहायला मिळेल. आणि सप्लाय चेन ऑप्टिमायझेशन आपण कसे करणार, ओव्हर ओव्हरऑल कॉस्ट सेव्हिंग जे आहे, सपोज पासष्ट हजार रुपये आपला पर एकर खर्च आला तर त्याच्यामध्ये तीस टक्केपर्यंत तरी आपण बचत करायची असं आपलं विजन आहे. आज उपस्थित आपण.